नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मराठा कुणबी जे काही विद्यार्थी असणार आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी, एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने जे काही मराठी कुणबी जे काही विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षणाचा महत्त्वाचा कार्यक्रम इथे राबविला आहे. तर त्याचबद्दलचा महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला अगदी मोफतमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये संगणक प्रशिक्षण हवं असेल, संगणक सर्टिफिकेट MSCIT मोफतमध्ये करायचे असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की जे काही विद्यार्थी मराठा कुणबी असणार आहेत फक्त अशाच विद्यार्थ्यांना मोफतमध्ये संगणक प्रशिक्षण इथे दिलं जाणार आहे, मोफतमध्ये MSCIT certificate इथे दिले जाणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं, यासाठी आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी यांच्यामार्फत मित्रांनो हा महत्त्वाचा कार्यक्रम इथे राबविला जात आहे. सारथी पुणे व MKCL Pune यांच्याद्वारे छत्रपती संभाजी महाराज सारथी व व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात तालुका स्तरापर्यंत राबविण्यासाठी maratha kunbi, kunbi maratha आणि maratha kunbi समाजाच्या नॉन क्रिमिलेयर गटाच्या युवांसाठी निशुल्क म्हणजे मोफतमध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत खालील दर्शविल्याप्रमाणे प्रशिक्षणासमोर नमूद पात्रताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज इथे मागविण्यात येत आहे. तर यामध्ये अर्ज ऑनलाईन पद्धतीने इथे मागविण्यात येणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा प्रोग्राम असणार आहे. MSCIT हा प्रोग्राम असणार आहे. यासाठी पात्रता पाहायला गेलं तर फक्त 10वी पास असणे आवश्यक आहे. जर तुम्ही 10वी पास असाल तर नक्की तुम्ही हा संपूर्ण कोर्स अगदी मोफतमध्ये कंप्लीट करू शकता. 6 महिन्याचा हा कोर्स असणार आहे आणि यासाठी जवळपास 40,000 प्लस सीट इथे सँक्शन झालेले आहेत. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी तुमचा ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म, तसेच तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, सक्षम अधिकाऱ्याने दिलेले मराठा जातीचे प्रमाणपत्र किंवा EWS प्रमाणपत्र, जातीचा दाखला, नंतर जन्माचा दाखला, नॉन क्रिमिलेयर, नंतर तहसीलदार यांनी दिलेले रहिवासीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि तुमचा फोटो अँड सिग्नेचर. अशा प्रकारे जवळपास 7 ते 8 डॉक्युमेंट तुम्हाला आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. चला तर आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे येऊन तुमचं सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन इथे करू शकता.
रजिस्ट्रेशन हे 3 स्टेपमध्ये तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. पर्सनल डिटेल, फोटो कॅप्चर आणि पासवर्ड डिटेल. तर यामध्ये तुमचं नाव, नंतर इथे तुमचं परत नाव कन्फर्म करायचं आहे, तुमचा Aadhaar card number, date of birth, gender select करायचं आहे. तुम्ही भारताचे नागरिक आहात म्हणून येस तुम्हाला क्लिक करायचं आहे. महाराष्ट्राचे नागरिक आहात म्हणून तुम्हाला ते येस करायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करून सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर जो काही तुम्ही मोबाईल नंबर एंटर केला असेल त्याच्यावर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करून तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे. सेम ॲज it is तुमची मेल ID पण व्हेरीफाय करायची आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे. तुमचा जो काही लाईव्ह फोटो असेल तो तुम्हाला इथे तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे. पासवर्ड तुमचा क्रिएट करायचा आहे. तर अशा प्रकारे सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म करायचं आहे. रजिस्ट्रेशन कन्फर्म झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचा फोटो कॅप्चर करायचा. नंतर आधार कार्ड धरून तुमचा फोटो अशा प्रकारे तुम्हाला इथे कॅप्चर करायचा आहे. तर अशा प्रकारे दोन फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचे. इथे तुम्ही पाहू शकता सिम्पली फर्स्ट तुम्हाला अशा प्रकारे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. नंतर सेकंड टाइमला अशा प्रकारे तुमचा हातात आधार कार्ड घ्यायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे तुमचा फोटो कॅप्चर करायचा आहे. आणि तिसऱ्या वेळेस तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप तयार करायची, त्यामध्ये record your video for the next 15 second, mention your name, name of the village and city. तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा व्हिडिओ 15 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला ते अपलोड करायचा आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, तुम्ही जिथे राहता त्या गावाचं नाव, शहराचं नाव आणि जिल्ह्याचं नाव अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या 15 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये सांगायची आहे आणि ते तुम्हाला तिथे अपलोड करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन एक सक्सेसफुली झालेलं आहे तुम्हाला ते दिसून जाईल. रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्यानंतर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला इथे होम पेजवर यायचं आहे. अशा प्रकारे इथे आल्यानंतर तुमचा जो काही PRN number generate झालेला असेल तो PRN number enter करायचा आहे. तुम्ही क्रिएट केलेला पासवर्ड एंटर करून दिलेला कॅप्चर करून एंटर करायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचा डॅशबोर्ड इथे दाखवला जाईल. डॅशबोर्ड दाखवल्यानंतर इथे तुम्हाला गो टू प्रोफाईल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुमची संपूर्ण पर्सनल डिटेल तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. तर यामध्ये बेसिक डिटेलमध्ये तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, marriage status, date of birth, gender अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. नंतर इथे तुम्हाला सेकंड टाइमला ॲड्रेस डिटेल, ॲड्रेस डिटेलमध्ये तुमचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे परमनंट ॲड्रेस, इथे तुमचा आता परमनंट ॲड्रेस एंटर करायचा आहे. नंतरची स्टेप आहे कास्ट कॅटेगरी. आता इथे तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, मराठा जे काय kunbi असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर चौथी स्टेप आहे क्वालिफिकेशन डिटेल, इथे तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. इथे तुमचं क्वालिफिकेशन टाईप, नंतर name of the qualification, university, कोणत्या कॉलेजमधून तुम्ही तुमचं शिक्षण पूर्ण केलंय, केव्हा केलंय, काय पर्सेंटेज आहे, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. नंतर आहे वर्क एक्सपिरियन्स. जर तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स असेल तर याच करा, नसेल तर सिम्पली नोवर क्लिक करा.
नंतर आहे सहावी स्टेप, ती म्हणजे डॉक्युमेंट अपलोड. तर डॉक्युमेंट अपलोडमध्ये सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं सिग्नेचर अपलोड करायची, नंतर इथे तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, नंतर इथे तुमची दहावीची मार्कशीट आणि एज प्रूफ म्हणून तुम्ही इथे तुमचं आधार कार्ड परत एकदा अपलोड करू शकता. यामध्ये मित्रांनो जे पण डॉक्युमेंट असणार आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला PDF, JPG यामध्ये अपलोड करायचे आहे. अपलोड करत असताना फाईलची साईज, आता सिग्नेचरची साईज 50 KBच्या आत असली पाहिजे, आधार कार्डची साईज 50 KBच्या आत असली पाहिजे, फक्त दहावीची मार्कशीट जी असणार आहे ती PDF मध्ये असली पाहिजे आणि त्याची साईज 1 MB पर्यंत असली पाहिजे. तसंच तुमचं बर्थ अँड एज प्रूफ म्हणून जे पण डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करशाल त्याची पण साईज 1 MBच्या आत असली पाहिजे. हे संपूर्ण 4 डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर नंतर आहे कास्ट डॉक्युमेंट. आता कास्ट डॉक्युमेंटमध्ये तुमचं कास्ट व्हेरीफाय करण्यासाठी संपूर्ण कास्टचे डॉक्युमेंट तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे, नंतर इथे तुमचं इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचं प्रमाणपत्र, नंतर EWS certificate, नंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि नंतर डोमासाईल सर्टिफिकेट, अशा प्रकारे 5 डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे सेकंड स्टेपमध्ये. आणि शेवटची स्टेप जी काय असणार आहे प्रोफाईल समरी, तर यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती चेकआउट करायची आहे. संपूर्ण माहिती तुम्ही एंटर केलेली बरोबर आहे का नाही. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एकदा कन्फर्म सबमिटवर क्लिक करायचं आहे, कारण की एकदा जर तुम्ही सबमिटवर क्लिक केलं तर यामधली कोणती माहिती तुम्ही परत एडिट करू शकत नाही. त्यासाठी संपूर्ण माहिती चेक करूनच तुम्हाला फायनल सबमिट तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला इथे दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही इथे तुमच्या लॉग इनमध्ये ज्या पण स्कीमसाठी तुम्ही अप्लाय केला त्याचे संपूर्ण स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीने या स्कीमसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्ही इथे करू शकता. मित्रांनो जर अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.